आणि सुरुवात आहे असाच विषय आपल्याला येत्या विधानसभेत पण प्राप्त करायचा आहे सभेचं अभिनंदन करत असताना आपल्या राज्यात युनिव्हर्सिटी सेंटरचं अभिनंदन करत असताना सगळ्यात पहिला सन्मान आणि सत्कार आपण राजा जीचा करायचा आहे

काही चेहरे बदलायचे आणि शंभर आहे मी शांत बसणार नाही वाढदिवस पण होता तर मनापासून आपल्याला शुभेच्छा आणि असंच आपलं प्रेम आणि आशीर्वाद असूया नक्कीच दुसऱ्या व्यक्तीच इथे आठवण म्हणजे आपलं सूरज आपल्याचा माणूस कधी कोणाला काही असेल तर कोणी त्याला कधी फोन करायचा आणि म्हणूनच भाजपने त्याला आठवलेला आहे लवकरच पाहायला विधानसभेचा जो विजय आहे तो आपल्यासोबत साजरा करणार मग आता काही आपण वातावरण पाहिलं

44000 जमीन अपने होती है कहाँ जो भी जमीन जानी होती है उनकी एक्सप्रेसी जमीन की पुष्टि करनी है आपके ऊपर गलत मामला मिलते सरकार से भाजप के साथ होगा कि अभी इधर तो रखा थी आइए गलत करार क्या कितनी बहुत जमीन जानी है अभी गलत आइए सरकार भाजप की बोली पढ़ लीजिए गलत कार्य निर्माण करो आपन जे मत मिळवलेली आहे मराठा झाला त्याच्यातून जास्ती आपण मत मिळवलेली हा विश्वास सर्वांचा हा विश्वास पगार विश्वास मतदारांचा एका नावावर आहे ते नावा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे